नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वीसाठी गणित विषयाची माहिती पाहणार आहोत. आता आपण पाहूयात संख्या रेषेवर परिमेय संख्या दाखवणे. आपल्याला तीन परिमेय संख्या संख्या रेषेवर दाखवायच्या आहेत. 7.3, 2 आणि ऋण 2.3. यासाठी आधी आपल्याला संख्या रेषा काढावी लागेल. या ठिकाणी आपण संख्या रेषा काढलेली आहे. संख्या रेषेच्या मध्यभागी 0 आणि 0 पासून उजवीकडे ठराविक एककावर येणारे अंक हे धन पूर्णांक असतात. त्याचप्रमाणे 0 पासून डावीकडे ठराविक एककावर येणारे अंक हे ऋण अंक असतात. संख्या रेषेवर उजवीकडे जाताना संख्यांची किंमत ही वाढत जाते आणि डावीकडे जाताना संख्यांची किंमत कमी होत जाते. या संख्या रेषेवर आपल्याला हे तीन परिमेय संख्या दाखवायच्या आहेत. त्यापैकी 2 ही धन पूर्णांक संख्या आहे, म्हणून आपण या संख्या रेषेवर ती दाखवू शकतो. हा आहे 0, इथे 1 आणि 2. या ठिकाणी आपण 2 हा पूर्णांक दाखवलेला आहे. आता आपण 7.3 हा अपूर्णांक दाखवणार आहोत. या ठिकाणी जेव्हा आपल्याला परिमेय संख्या संख्यारेषेवर दाखवायची असते तेव्हा त्याचा छेद जेवढा आहे तेवढे प्रत्येक एककाचे समान भाग करणं आवश्यक आहे. या ठिकाणी छेद 3 आहे, याही ठिकाणी छेद 3 आहे. मग ह्या दोन संख्या दाखवण्यासाठी आपल्याला प्रत्येक एककाचे समान 3 भाग करावे लागतील. ते आपण करूयात. इथे पहा, हा एक भाग, 2 भाग, 3 भाग, पुन्हा एक भाग, 2 भाग, 3 भाग, एक भाग, 2 भाग, 3 भाग. तसंच आपण डाव्या बाजूलाही करूयात. एक भाग, 2 भाग, 3 भाग, एक भाग, 2 भाग, 3 भाग, एक भाग, 2 भाग आणि 3 भाग. आपण 7.3 हा अपूर्णांक कसा दाखवणार, तर ही धनपरिमेय संख्या आहे म्हणून शून्याच्या उजवीकडे आपण 7 घरे मोजणार, त्या ठिकाणी आपल्याला ती परिमेय संख्या मिळेल. इथून मोजूयात, 1 2 3 4 5 6 आणि 7. या ठिकाणी आपला 7.3 हा अपूर्णांक आला. त्याचप्रमाणे ऋण 2.3 ही संख्या दाखवताना आपण शून्याच्या डावीकडे 2 घरे मोजणार आहोत आणि डावीकडच्या संख्या ह्या ऋण असतात, त्यामुळे 2 घरे मोजल्यानंतर आपल्याला ही परिमेय संख्या मिळेल. मग इथून मोजूयात, एक घर, 2 घर. या ठिकाणी आपला ऋण 2.3 हा अपूर्णांक आलेला आहे. अशा पद्धतीने आपण जेवढा छेद आहे तेवढे त्या एककाचे समान भाग केले की आपण कोणतीही परिमेय संख्या संख्या रेषेवर दाखवू शकतो.
आता आपण पाहूयात परिमेय संख्यांतील क्रमसंबंध, म्हणजे त्या संख्यांमधील लहान मोठेपणा. या ठिकाणी आपल्याला दोन परिमेय संख्या दिलेल्या आहेत, यांची आपल्याला तुलना करायची आहे. म्हणजे यापैकी कोणती परिमेय संख्या मोठी आहे आणि कोणती परिमेय संख्या लहान आहे हे आपल्याला ठरवायचे आहे. आपण यांची तुलना केव्हा करू शकतो? जेव्हा त्यांचा छेद समान असेल. मग आपल्याला 5/4 आणि 2/3 या दोन्हीही परिमेय संख्यांचे छेद समान करावे लागतील, तरच आपण त्यांची तुलना करू शकतो. ती आपण कशी करणार? तर प्रत्येक अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदाने गुणणार आहोत. पण हे छेदाने गुणताना आपण अंश आणि छेद दोघांनाही गुणणार आहोत, म्हणजे त्यामुळे आपल्याला त्या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक मिळेल आणि त्याची किंमत ही तेवढीच राहील. मग पहा, 5/4 याचा सममूल्य अपूर्णांक काढूयात आपण. त्याला आपण 3ने गुणणार आहोत. अंशालाही 3ने गुणणार आणि छेदालाही 3ने गुणणार. मग पहा, 5 गुणिले 3 15 आणि छेदाला 4 गुणिले 3 12. नंतर आपण 2/3च्या बाबतीतही तसेच करणार आहोत. याच्या अंश आणि छेदाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या 4ने छेदाने म्हणजे 4ने गुणणार आहोत. मग 2 गुणिले 4 आणि 3 गुणिले 4. 2 गुणिले 4 बरोबर 8 आणि 3 गुणिले 4 बरोबर 12. या दोन्हीही अपूर्णांकांची आपण आता तुलना करू शकतो. पहा, 15/12 आणि 8/12. या ठिकाणी दोन्ही अपूर्णांकांचे छेद समान आहेत. मग अशा वेळी ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. म्हणजे 15/12 हा अपूर्णांक मोठा आहे आणि 8/12 हा अपूर्णांक छोटा आहे. 15/12 हा अपूर्णांक 5/4चा सममूल्य अपूर्णांक आहे, म्हणून 5/4 हा अपूर्णांक मोठा आहे कोणापेक्षा? 2/3 पेक्षा. आता आपण या दोन परिमेय संख्यांची तुलना करणार आहोत. ऋण 8/5 आणि 3/7. या ठिकाणी हा अपूर्णांक म्हणजे ही परिमेय संख्या ही ऋण आहे आणि ही परिमेय संख्या धन आहे. आपल्याला माहीत आहे की ऋण संख्येपेक्षा धनसंख्या ही नेहमी मोठी असते, म्हणून या ठिकाणी आपण ऋण 8/5 पेक्षा 3/7 ही संख्या मोठी आहे हे सांगू शकतो.
या ठिकाणी आपण ऋण परिमेय संख्यांची तुलना कशी करायची ते पाहूयात. आपल्याला दोन अपूर्णांक दिलेले आहेत, ऋण 5/9 आणि ऋण 3/4. या अपूर्णांकांची तुलना करायची असेल तर आपल्याला त्यांचे छेद समान करणं गरजेचं आहे आणि छेद समान करताना आपण त्यांचे सममूल्य अपूर्णांक घेतो. ते घेताना आपण पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्याच्या छेदाने गुणतो आणि दुसऱ्या अपूर्णांकाला पहिल्याच्या छेदाने गुणतो. मग इथे पहा, ऋण 5/9 बरोबर ऋण 5 गुणिले 4 छेद 9 गुणिले 4, मग वजा 20 अंश छेद 36. तसेच ऋण 3/4चेही करूयात. ऋण 3 गुणिले 9 आणि 4 गुणिले 9, मग 3 गुणिले 9 ऋण 27 छेद 4 गुणिले 9 36. या ठिकाणी आपल्याला दोन छेद समान असणारे अपूर्णांक मिळालेले आहेत, त्यांची आपण तुलना करूयात. ऋण 20 अंश छेद 36 आणि ऋण 27 अंश छेद 36. जेव्हा दोन अपूर्णांकांचे छेद समान असतात तेव्हा ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. या ठिकाणी ऋण 20 हे ऋण 27 पेक्षा मोठे आहे, म्हणून हा अपूर्णांक मोठा आहे आणि हा अपूर्णांक म्हणजेच ऋण 5/9चा सममूल्य अपूर्णांक आहे, म्हणून ऋण 5/9 हे ऋण 3/4 पेक्षा मोठे आहे. या ठिकाणी आपण शून्य आणि ऋण परिमेय संख्या यांची तुलना करूयात. आपल्याला माहीत आहे की कोणतीही ऋणसंख्या ही शून्यापेक्षा लहान असते, म्हणून शून्य हा ऋण परिमेय संख्येपेक्षा मोठा आहे, म्हणजेच शून्य हा ऋण 3/7 पेक्षा मोठा आहे. आता आपण शून्य आणि धनपरिमेय संख्या यांची तुलना करूयात. आपल्याला माहीत आहे की सर्व धनपरिमेय संख्या या शून्याच्या उजवीकडे येतात आणि शून्याच्या उजवीकडे येणाऱ्या धनपरिमेय संख्या ह्या शून्यापेक्षा मोठ्या असतात, म्हणून शून्यापेक्षा 9/5 ही संख्या मोठी आहे. परिमेय संख्यांची तुलना करताना काही नियम उपयोगी पडतात, त्यांची माहिती आपण आता पाहूयात. पहिला अपूर्णांक समजा ए अंश छेद बी असेल आणि दुसरा अपूर्णांक सी अंश छेद डी असेल. या परिमेय संख्यांमध्ये जर बी आणि डी हे धन असतील, म्हणजे दिलेल्या दोन्हीही परिमेय संख्यांचे छेद जर धन असतील तर आपण त्यांचा तिरपा गुणाकार करून त्या संख्यांची तुलना करू शकतो. म्हणजेच पहिल्याचा अंश ए आणि दुसऱ्याचा छेद डी यांचा गुणाकार करायचा आणि पहिल्याचा छेद बी आणि दुसऱ्याचा अंश सी यांचा गुणाकार करायचा.
या दोन गुणाकारांची तुलना करून आपण त्या पूर्ण अपूर्णांकांचीही तुलना करू शकतो. म्हणजे पहा, ए गुणिले डी हे जर लहान असतील तर ए अंश छेद बी हा अपूर्णांक सुद्धा लहान असतो. म्हणजेच पहिला नियम हे सांगतो की ए गुणिले डी हे लहान असून बी गुणिले सी हे जर मोठे असतील तर ए अंश छेद बी च्या पेक्षा सी अंश छेद डी हे मोठे असतात. दुसरा नियम असं सांगतो की ए गुणिले डी बरोबर बी गुणिले सी असेल तर ए अंश छेद बी बरोबर सी अंश छेद डी असते. तिसरा नियम असं सांगतो की जर ए गुणिले डी हे मोठे असतील बी गुणिले सी पेक्षा तर ए अंश छेद बी हा अपूर्णांक मोठा असतो कोणापेक्षा? सी अंश छेद डी पेक्षा. परिमेय संख्यांचे दशांश रूप. परिमेय संख्येच्या अंशाला छेदाने भागताना दशांश अपूर्णांकाचा उपयोग केला तर त्या संख्येचे दशांश रूप मिळते. उदाहरण पाहूयात. 9 अंश छेद 4. आपण 9ला 4ने भागल्यानंतर आपल्याला उत्तर मिळते 2.25. या ठिकाणी हे उत्तर आल्यानंतर आपली बाकी शून्य राहते. म्हणजे 4ने 9ला भागल्यानंतर आपल्याला जे उत्तर मिळते ते खंडित दशांश रूप मिळते. म्हणजे हे आहे खंडित दशांश रूप. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक परिमेय संख्या ही आपण अखंडित दशांश रूपामध्ये लिहू शकतो, अखंडी आवर्ती दशांश रूपामध्ये. म्हणजे या ठिकाणी 2.25 हे आपण अखंड कसे लिहू शकतो? 2.25000 असे आपण अखंड लिहू शकतो, अखंडित. आणि हेच आपण 2.2500 0 हा पुन्हा पुन्हा आलेला आहे म्हणजे आवर्ती आहे, तो आपण अशा प्रकारे दाखवतो. हे आहे अखंड आवर्ती दशांश रूप. प्रत्येक परिमेय संख्या आपण अखंड आवर्ती दशांश रूपामध्ये लिहू शकतो. आणखी उदाहरणे पाहूयात.
पहा, 7/6 याचे उत्तर आहे 1.1666666 याप्रमाणे. या ठिकाणी 6 हा पुन्हा पुन्हा आलेला आहे म्हणजे आवर्ती आहे. मग आपण कसे लिहिणार? 1.16 आणि त्यावर टिंब म्हणजे तो आवर्ती आहे. पुढे पण पहा, ऋण 5/3 याचं उत्तर आहे ऋण 1.66 याप्रमाणे. तेही आपण असं लिहिणार ऋण 1.6 आणि तो आवर्ती. त्याचप्रमाणे 23/99 बरोबर 0.2323 याप्रमाणे. मग तेही आपण असं लिहिणार 0.23. पुन्हा पुन्हा आलेला आहे हा 23 म्हणून आपण त्याच्यावर आडवी रेषा लिहून त्याचे आवर्ती रूप दाखवणार आहोत. त्याचप्रमाणे 7/4 बरोबर 1.75. हा पूर्ण भाग दिलेला आहे, कोणताही अंक पुन्हा पुन्हा येत नाही. मग याचं आवर्ती रूप सुद्धा आपण दाखवू शकतो. ते कसं? 1.75000 याप्रमाणे. म्हणजे खंडित रूप सुद्धा आपण अखंडित दाखवू शकतो आणि अखंडित आवर्ती 1.750 यावर टिंब आपण त्याचं अखंड आवर्ती दशांश रूप दाखवू शकतो.